नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये व नवीन अपडेटमध्ये. मित्रांनो, आनंदाची बातमी आहे, नांदेड आणि जालना या जिल्ह्याचं पीक विमा वाटपाला आजपासून सुरुवात झाली आहे. कारण खूप दिवसापासून पीक विमा येत नाही येत नाही म्हणून भरपूर कमेंट येत होत्या. तर मित्रांनो, आज जालना आणि नांदेडच्या पीक विमा वाटपाला सुरुवात झाली आहे. या अगोदरही पीक विमा वाटपाला तिथे सुरुवात झाली होती, परंतु थोडका काही शेतकऱ्यांना पीक विमा पडला व परत जे स्टॉप झालं, परत पीक विमा वाटप थांबल्या असल्यामुळं आता नंतर पीक विमा येईल की नाही असं प्रत्येकांनाच वाटत होतं. परंतु मित्रांनो, परत एकदा आजपासून नांदेड आणि जालना या दोन्ही जिल्ह्याच्या पीक विमा वाटपाला सुरुवात झालेली आहे. यामध्ये वैयक्तिक क्लेम केलेले जे शेतकरी आहेत जालना जिल्ह्यातील व नांदेड जिल्ह्यातील, या सर्व वैयक्तिक क्लेम केलेल्या शेतकऱ्यांची संख्या भरपूर आहे आणि अशा भरपूर असलेल्या वैयक्तिक क्लेम केलेल्या शेतकऱ्यांच्या खात्यावर आजपासून पैसे पडायला सुरुवात झाली आहे मित्रांनो. कारण जालन्याच्या शेतकऱ्यांच्या अशा बहुतेक कमेंट होत्या की काही शेतकऱ्यांना पैसे पडलेले आहेत, परंतु इतर शेतकरी भरपूर राहिलेले आहेत. कमीत कमी दहा वीस टक्के पैसे शेतकऱ्यांना पडलेले आहेत, परंतु सत्तर ते ऐंशी टक्के शेतकऱ्यांना पीक विमा आला नाही असं जालना जिल्ह्यातील व नांदेड जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या कमेंट होत्या. परंतु शेतकरी मित्रांनो, त्यासाठी आजपासून सर्व जालना जिल्ह्यातील व नांदेड जिल्ह्यातील शेतकऱ्यांना एक अपडेट द्यायची आहे की आजपासून तुमच्या खात्यावर पैसे पडायला सुरुवात झाली आहे. तुम्ही आपले खाते चेक करा, कारण खूप दिवसांच्या प्रतीक्षेनंतर तुम्हाला पैसे आलेले आहेत. काही शेतकऱ्यांचे असेही कन्फ्यूज झाले आहेत की अगोदर ज्या शेतकऱ्यांना पैसे पडलेत त्यामुळे नंतर जे राहिलेले शेतकरी होते त्यांना पीक विमा येईल का नाही अशी प्रत्येकाचीच इच्छा बनलेली होती की वाटत होतं की ज्या शेतकऱ्यांना पडला तो पडला आणि जे उर्वरित शेतकरी राहिले त्यांना पडेल की नाही असं जे शेतकऱ्यांना वाटत होतं, तर ही शंका तुमची आज दूर झालेली आहे. ज्याप्रमाणे आज जालना व नांदेड जिल्ह्याच्या वाटपाला सुरुवात झाली आहे, तसेच उद्यापासून किंवा परवाच्यापासून सोलापूर जिल्ह्याच्याही शेतकऱ्यांना पीक विमा वाटपाला सुरुवात होणार आहे व उर्वरित जे जिल्हे राहिलेले आहेत त्याही सर्व जिल्ह्यांच्या पीक विमा वाटपाला पुढील दोन दिवसामध्ये वाटपाला सुरुवात होणार नाही होणार आहे. त्यामुळं श शेतकरी बंधूंनी कुणीही काळजी न करता जर तुमचा पीक विमा क्लेम केलेला असेल तर त्या सर्व शेतकऱ्यांना पीक विम्याची रक्कम आपल्या खात्यामध्ये वर्ग होईल. मित्रांनो, अपडेट हीच होती की आज जालना व नांदेड जिल्ह्यातील जे प्रतीक्षित शेतकरी होते त्या सर्व शेतकऱ्यांचा पीक विमा आजपासून पडायला सुरुवात झालेली आहे. त्यामुळे त्या सर्व शेतकऱ्यांनी आपापले खाते चेक करून घ्या. आज सुरुवात झाल्या याचा अर्थ सर्व शेतकऱ्यांना आज पडतील असं नसतं. त्यामुळे आज, उद्या, परवा दिवशी पुढील एक दोन तीन दिवस पीक विमा वाटपाला सुरुवात वाटप होईल सर्व शेतकऱ्यांचं. त्यामुळे निश्चिंत राहा. ज्या शेतकऱ्यांनी क्लेम केले ती पीक पाहणी केलेली आहे त्या जालना जिल्ह्यातील व नांदेड जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पुढील दोन ते तीन दिवसामध्ये संपूर्ण पीक विम्याचं वाटप होईल. धन्यवाद मित्रांनो. अशाच नवीन व्हिडिओ व अपडेटसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व सपोर्ट करा. धन्यवाद.